अमेरिकेच्या जंगलात मागच्या 2 दिवसापासून आगीचा तांडव सुरू झालाय. हजारो एकर जमीन, हजारो घरं आगीत जळून खाक झाली आहेत. 2024 मध्ये अशा अनेक घटना घडल्या, परंतु ही घटना भयंकर मानली जाते. आता ही आग नेमकी कशी लागली, यामागची कारणं काय आहेत, हेच जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि तुम्ही पाहत आहात update Marathwada. Hollywood, Beverly Hills, Santa Monica या सगळ्या जागा आपल्याला सिनेमा आणि सिरीजमध्ये ऐकू येतात. सिनेमा आणि सिरीजमध्ये सुंदर वाटणाऱ्या या जागा सध्या आगीच्या विळख्यात सापडल्यात, कारण या जागा लॉस एंजेलिसमध्ये आहे. या भागात अनेक हॉलिवूड स्टार्सची घरं देखील आहेत. इथेच 7 जानेवारी रोजी पहिल्यांदा आग लागली. वेगाने वाहणारे वारे आणि कोरडा परिसर यामुळे ही आग पाहता पाहता पसरली आहे. जोपर्यंत वेगाने वाहणारे वारे थांबत नाही तोपर्यंत ही आग आटोक्यात आणणं अशक्य असल्याचं लॉस एंजेलिस शहरातील अग्निशमन दलानं सांगितलं. पॅलिसेड्स, इटन या 2 वणव्यांसह 7 वणवे लॉस एंजेलिसमध्ये सध्या पेटलेले आहेत. जगप्रसिद्ध हॉलिवूड हिलला देखील ह्या आगीनं घेरलेला आहे. पॅसिफिक पॅलिसेड्स भागात लागलेली ही आग लॉस एंजेलिसच्या इतिहासातील सर्वात विनाशकारी आग मानली जाते. जवळपास 20,000 एकर जमीन आज जळून खाक झाली आहे. अमेरिकेच्या कॅलिफोर्निया प्रांतातील लॉस एंजेलिसच्या अनेक जंगलात आग लागली आहे. आता सध्या लिडिया, वुडली आणि सनसेट या आसपासच्या जंगलातही ही आग पसरली आहे. या आगीमुळे शेकडो एकर परिसरातील जंगलं नष्ट झाली आहेत. येथील सगळाच परिसर जळून खाक झालाय. त्यामुळे लॉस एंजेलिस प्रशासनाने संपूर्ण शहरात आणीबाणी लागू केली आहे. न्यूयॉर्क आणि लंडनचा हा जर नकाशा आपण पाहिला तर आपल्याला समजून येईल की आगीने प्रभावित झालेले हे क्षेत्र किती मोठे आहे याची कल्पना येते. युकेच्या राजधानीतील क्लॅफॅम ते ग्रीनविच पर्यंत किंवा खालच्या मॅनहॅटन आणि क्वीन्सच्या मोठ्या भागात ही आग पसरलेली आहे. गेल्या दशकभर जर आपण पाहिलं तर कॅलिफोर्नियामध्ये दुष्काळ होता. साधारण 2 वर्षांपूर्वी परिस्थिती बदलायला सुरुवात झाली होती. झाडं झुडपं वाढत होती, पण कॅलिफोर्नियातील गेला उन्हाळा मात्र भयानक होता. त्यानंतर मात्र पुरेसा पाऊस न पडल्यानं ही झाडं कोरडी पडली आणि याच झाडांनी आता आग पसरवायला हातभार लावण्याचं दिसतंय. महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर लाकडाची घरं असतात, कारण तिथे जंगल हे मोठ्या प्रमाणात आहे.
लाकूड सहज आणि स्वस्त उपलब्ध होतं. जास्त थंडी असलेल्या भागात अशी घरं उबदार ठरतात, परंतु वणवे लागताच ही घरं नष्ट देखील होतात. आता तर इथे वणवे विझवायला पुरेसे घर देखील नाहीये. कॅलिफोर्नियातील कोरड्या उष्ण वातावरणामागे हवामान बदलाचा मोठा हात असल्याचं तज्ज्ञ सांगतात. या भागात फायर वेदर डे नावाची एक संकल्पना आहे, म्हणजे असे दिवस की जिथे आर्द्रता कमी असते तर वारे वेगाने वाहत असतात, म्हणजेच वणवा लागण्यासाठी हे वातावरण पोषक असतं. या दिवसांची संख्या मागील काही काळात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. थंडीत पाऊस पडला तर वणव्याचे सावट काहीसं कमी होतं, परंतु यावेळी ऑक्टोबरमध्ये असा पाऊस पडलेला नाहीये, त्यामुळे अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात ही वणवे पेटत आहेत. ही आता आग नियंत्रित आणण्यासाठी पुरेशी यंत्रणा देखील उपलब्ध नाहीये. दुसरं म्हणजे 100 ते 150 किलोमीटर वेगाने वाहणारे वारे यांना नियंत्रित करण्यासाठी सध्या तिथे यंत्रणा देखील उपस्थित नाहीये, त्यामुळे ही आग प्रचंड प्रमाणात वाढताना दिसून येते. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.